कर्मवीर रामरावजी आहेर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय देवळा, त्याचबरोबर देवळा एज्युकेशन सोसायटीच्या दोन्ही ज्या काही शाखा आहेत त्यामध्ये श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा व जिजामाता कन्या विद्यालय देवळा.
तुमचं सुद्धा समर्थन असेल. क्लॅप्स गो. थोड्याच वेळापूर्वी सरांनी सांगितले की अशा प्रकारचा सत्कार तुमचा सुद्धा होऊ शकतो, पण त्याच्यासाठी तुम्हाला तेवढी जिद्द ठेवावी लागणार आहे. त्या जिद्दीने जर तुम्ही लढला तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. सत्कारामध्ये आपल्या महाविद्यालयाचा बांधिलकीचा अंक देखील साहेबांना आपण देतो आहोत. आणि सत्कार संपन्न झालेला आहे. यानंतर
तुम्हाला बघतोय तर मला माझे लहानपणाचे दिवस आठवतात. आमच्याही शाळेत असेच प्रोग्राम व्हायचे. मी पण तिकडे बसायचो, अधिकार अधिकाऱ्यांचे ऐकाय अधिकाऱ्यांचे विचार ऐकायचो. आणि आज तिकडनं ज्या आज वर मिळायची संधी मिळाली तर हा प्रवास कसा होता, यात कोणत्या मी डिफिकल्टीज फेस केल्या व मी कशा प्रकारे अभ्यास केला, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो.
सो सर्वप्रथम आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग आणि इथे जमलेले माझे विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. सरांनी मगाशी खूप व्यवस्थितपणे ब्रीफमध्ये सांगितलं, तरी मी स्वतःबद्दल आणि माझी जी ही युपीएससी मधली जर्नी होती ती थोडक्यात सांगतो. मी सटाणा तालुक्यातील वनोली या छोट्या गावाचा एक रहिवासी आहे. आता आपली मुलं होत नाही, तर मी माझ्या उदाहर उदाहरणावरून सांगतो की आमचं गाव एवढं छोटं आहे की गावात साधी ग्रामपंचायत पण नाही. तर इथनं माझा जर्नी स्टार्ट झाली, म्हणजे मी वनोली या गावाचा आहे. तर ग्रामीण भागातनं आपण येतोय याचा कधी असं बाऊ ठेवू नका. आज मी जेव्हा आता युपीएससी झाल्यापासून मित्रांशी बोलतो तर खूप सारे मुलं, आपण मेजॉरिटी जरी म्हटलं तर मुलं हे ग्रामीण भागातनं असतात. सो ग्रामीण भागाचा बिलकुल बाऊ करू नका. नंतर मी जे एज्युकेशन आहे, आता आमच्या भागात जेव्हा मी एज्युकेशन स्टार्ट केलं तर तेव्हा चांगली स्कूल नव्हती. आज इथं जेव्हा आलो तर मी कायमच बाहेरून हा कॅम्पस बघितला होता, आज फर्स्ट टाइम मध्ये आलो. सो एवढा सुंदर असा कॅम्पस आहे, शिक्षक वर्ग आहे, तुम्हाला चांगले गाईड करतात. सो तुम्हाला ह्या सगळ्या फॅसिलिटी घ्यायला कोणत्या दुसऱ्या गावात जावं लागत नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. सो अशी फॅसिलिटी जर मिळत असेल, एवढा चांगला कॅम्पस आहे, चांगला स्टाफ आहे, तर याचा नक्की तुम्ही फायदा घ्या. नंतर मी इलेव्हन ट्वेल्थला नाशिकला गेलो. नाशिकला इलेव्हन ट्वेल्थ केलं आणि पुढे करायचं काय, सो तेव्हा डिसिजन घेतलं की इंजिनिअरिंग करू. आता चांगला स्कोर होता इलेव्हन ट्वेल्थला. सो मला V I T, Vishwakarma Institute of Technology Pune इथे मला ऍडमिशन मिळालं. सो प्राईम मोटिव्ह होता की ऍडमिशन का घ्यायचं तर प्लेसमेंटसाठी, कारण की आपण ज्या बॅकग्राऊंड मधून येतो तर प्राईम हेतू असतो की प्लेसमेंट घ्यायचंय. मग लास्ट इयर ऑफ इंजिनिअरिंगला असताना आमच्या कॉलेजला इंटर्नशिप ही कंपल्सरी होती. इंटर्नशिप म्हणजे सिक्स मंथ्स हँडवर्क ट्रेनिंग एखाद्या कंपनीमध्ये. सो इंटर्नशिप घेताना असं वाटलं की हे जे आय टीचं वर्ल्ड आहे, हे जे कोडिंगचं विश्व आहे, ते आपल्यासाठी नाहीये. आपण जे स्वप्न छोट्यापणी बाळगलं होतं की आपल्याला मोठ्यापणी अधिकारी व्हायचं, सो ते आता जर स्टार्ट केलं तर चांगलं राहील. कारण की हा जो फील्ड असतो, आता मला सांगितलं सांगितण्यात आलं की इथं जो मोस्ट ऑफ the crowd आहे, जे विद्यार्थी आहे, हे आठवीच्या वरच्या कक्षेतले आहेत. तर मग तेव्हा वाटलं की जर आता जर युपीएससी केली नाही तर कदाचित दोन तीन वर्षांनी जेव्हा वाटेल तेव्हा करू पण शकणार नाही. सो तेव्हा मी प्लेसमेंट न न घेण्याचा विचार केला आणि अभ्यास स्टार्ट केला. आता अभ्यास तर स्टार्ट केला, गायडन्स तर बिलकुल नव्हतं. आणि एक असतं की भीती असते की पहिले आपण इंजिनिअरिंग केलंय. इंजिनिअरिंग म्हणजे एक सर्टन जॉब, लाईक एक चांगलं पॅकेज मिळेल, एक चांगली प्लेसमेंट मिळून चांगली लाईफ जगता येईल. आणि दुसरं होतं की इंजिनिअरिंग सोडून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं. आता सिव्हिल सर्व्हिसेस म्हटलं की इथं अनसर्टनिटी खूप आहे. म्हणजे मगाशी सरांनी उल्लेख केला की युपीएससीला जवळपास दहा ते बारा लाख मुलं फॉर्म भरतात आणि त्यातनं सिलेक्शन हार्डली हजार मुलांचं होतं. जर आपण मॅथ्समध्ये कॅल्क्युलेट केलं तर जो सक्सेस रेशिओ आहे तो hardly zero point zero zero one percent पेक्षाही कमी आहे. सो हे जे मॅथ्स होतं, इंजिनिअरिंग असल्यामुळे एक कॅल्क्युलेशन डोक्यात असतंच की एवढं कमी रेशो आहे, हिट रेशो एवढा कमी आहे, सो हे उचित आहे का, युपीएससी केलं पाहिजे की नाही? पण तेव्हा वाटलं की यार ट्राय तर करूया, हेच वय, जर आता नाही ट्राय केलं तर कधी ट्राय करता येणार नाही. सो उडी घेतली आणि पहिल्या वर्षी जो आपण म्हणतो की एक्सपेरिमेंटल अटेम्प्ट, तर पहिल्याच वर्षी इंजिनिअरिंग झाल्या झाल्या पहिला अटेम्प्ट दिला. तर योगायोगाने आणि चांगला अभ्यास इंजिनिअरिंगच्या लास्ट टाइम मध्ये केल्यामुळे प्री पास झालो. आता प्री पास झालो तर पुढे काय? कारण की ही जी सरांनी मगाशी जे उल्लेख केला की युपीएससी एक्झाम मध्ये तीन स्टेज असतात, एक प्रिलिम्स असते, एक मेन्स असते आणि एक इंटरव्ह्यू असतो. सो प्रत्येक स्टेजला जे लागतं, जे रिक्वायरमेंट आहे ही वेगळी आहे. प्रिलिम एक्झाम मध्ये हा एलिमिनेशन राऊंड असतो. एलिमिनेशन राऊंड म्हणजे तुमची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी चेक करतात. लाईक हंड्रेड क्वेश्चन असतात, कट ऑफ एक क्वेश्चन दोन मार्काचा असतो, तसा पेपर दोनशे मार्काचा आणि कट ऑफ नियर अबाउट हंड्रेडचा आसपास असतो. सो हा राऊंड एलिमिनेशन राऊंड, इथनं मोस्ट ऑफ the crowd आहे हा फेकला जातो बाहेर. लाईक जर दहा ते बारा लाख मुलं जे फॉर्म भरतात, पाच ते लाख मुलं हे एक्झाम सेंटरला हजर होतात आणि पाच ते लाख मुलांमधून तेरा हजार मुलं हे मेन्ससाठी क्वालिफाय होतात. सो हा एलिमिनेशन राऊंड सो तो झाला होता. आणि मेन्सचा अप्रोच म्हणजे मेन्स म्हणजे एक अनालिटिकल पॉवर चेक करतं की तुमची डेप्थ किती आहे. एखादा आपण विषय बघतो तर हा विषय किती डायमेन्शन्सने आपण विचार करू शकतो हे मेन्स मध्ये चेक करतात. सो प्री तर मी पास झालो होतो, मेन्सचा काही आयडिया नव्हती. सो मी तेव्हा मेन्स स्किप करायचा प्लॅन केला. मग नंतर वर्षभर अभ्यास केला लाईक पूर्ण प्री मेन्सचा आणि सेकंड अटेम्प्टला परत अपिअर झालो. तेव्हा प्री पास झालो, मेन्सही पास झालो आणि इंटरव्ह्यू स्टेजला पोहोचलो. आता इंटरव्ह्यू म्हणजे हा पेपर दोनशे पंच्याहत्तर मार्काचा असतो, पण जे फायनल सिलेक्शन असतं याच्यामध्ये आपले मेन्स आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स ऍडिशन होतात. लाईक मेन्स जवळपास सतराशे पन्नास मार्काचे असते आणि interview two seventy five marks. So दोघांचं ऍडिशन आपली रँक फिक्स होते. सो या सेकंड अटेम्प्ट मध्ये माझं साठ मार्कांनी फायनल लिस्ट मिस झाली. तर तेव्हा असं म्हणजे जेव्हा आपला निकाल लागायचा पहिलेचा काळ असतो तेव्हा आपण एकदम हाय हायला असतो. लाईक आपल्याला जे लोकांना आपण ऍडमायर करतो, ज्यांचे लेख आपण पेपरात वाचतो किंवा मोठे मोठे अधिकारी असतील, यांच्याशी आपल्याला वन टू वन कॉन्टॅक्ट करण्याची संधी मिळते.
आणि जेव्हा निकाल लागला, जेव्हा बघितलं की त्या पीडीएफ मध्ये नावच नाही, तर मग जे होतं सगळं झिरो झालं. जसं आपण साप आपण खेळ खेळतो सापशिडीचा, जसं नाईन्टी नाईन वरनं जेव्हा आपण झिरो येतो, ती फिलिंग मी लाईफमध्ये एक्सपिरियन्स केली. नंतर युपीएससीचं वाईट म्हणजे जरी तुम्ही इंटरव्ह्यूला गेले असलात तरी नेक्स्ट राऊंडला इन केस तुमचं झालं नाही तर तुम्हाला झिरो पासून स्टार्ट करावं लागते. सो परत मी झिरो पासून स्टार्ट केली, परत प्री, मेन्स, इंटरव्ह्यू आणि या थर्ड अटेम्प्ट मध्ये फायनली सिलेक्शन झालं. सो मला आठवतं तो दिवस होता सोळा एप्रिल, दुपारी दीडच्या आसपास, दीड वाजले होते आणि असंच जसं आपण नॉर्मली पडलेलो असतो, रूम मध्ये पडलेलो होतो आणि अचानक कॉल सुद्धा आले, जवळपास दोनशे तीनशे कॉल्स आले आणि तेव्हा समजलं की निकाल लागलेला आहे आणि पीडीएफ मध्ये आपलं नाव आहे. तर तो फिलिंग वेगळं होतं आणि ह्या कॉल्सपेक्षा आई वडिलांच्या आवाजातनं जो सुख जे आपण एक्सपिरियन्स केलं, हा तर एक वेगळ्याच लेवलचं एक त्याचं वेगळंच महत्व होतं आणि एक वेगळ्याच लेवलचा फील होता. सो मला असं वाटतं की ही प्रोसेस जर प्रॉपरली फॉलो केली ती करण्यासारखी आहे, अशी न करण्यासारखं असं काहीच नाही. आणि फायनली सोळा एप्रिल त्या दिवसापासून आजची जी लाईफ चेंज झाली तर खूप वेगळी लाईफ आहे. आता मी मुलांशी हे इंटरॅक्ट करतो तेव्हा मुलं म्हणतात की यार सागर, एका रात्रमध्ये, एका दिवसामध्ये तुझी लाईफ चेंज झाली. तर हे बरोबर आहे. आपण जर बघितलं की सोळा एप्रिलच्या पहिले जी लाईफ होती आणि सोळा एप्रिलच्या नंतरची लाईफ ही खूपच वेगळी आहे. पण ही हा जो एक दिवस होता ज्याने लाईफ बदलली, त्या दिवसाचं लेंथ आपण जर बघितलं तर चार वर्षांचा होता. आता या प्रोसेसमध्ये अप डाऊन्स असतात, कधी सक्सेस येतात, कधी फेल्युअर्स येतं. या याच्यामध्ये तुम्ही कसे डील कराल यावर त्या दिवसाचे रिझल्ट असतात. सो म्हणायचं हेच की कोणी पण तुम्ही जेव्हा इथं भरपूर लोक येतात, भरपूर सक्सेसफुल कॅन्डिडेट्स येतात, ते वेगवेगळ्या क्षेत्रात येतात, तर प्रत्येकाची तुम्ही एक गुड बाजू बघते, एक सक्सेस स्टोरी बघता, पण अशा त्याच्या मागचे जो संघर्ष असतो, जो हार्डवर्क असतो, तो तुम्ही बघत नाही. आणि तुमचं जे वय आहे हे हार्डवर्क करायचं वय आहे. सो आता युपीएससी बद्दल तर सांगितलं, तर आता इथं मी काही मला स्ट्रगल वगैरे सांगणार नाही, कारण की आपण जे बॅकग्राऊंडचे मोस्ट ऑफ the जे मुलं युपीएससी स्पर्धा परीक्षा, इथं मी युपीएससी मेन्शन करतो, पण ज्या गोष्टी मी सांगणार आहे या सगळ्या स्पर्धा परीक्षांना लागू होतात. युपीएससी असो, एमपीएससी असो किंवा ग्रुप ग्रुप बीच्या एक्झाम्स असो किंवा बँकिंग असो, सगळ्या एक्झाम्सला हा अप्रोच लागू होतो. तर आपण मिडल क्लासच्या असल्यामुळे संघर्ष प्रत्येकाचा असतो. कोणाचा आर्थिक संघर्ष असेल, कोणाचा सायकोलॉजिकल संघर्ष असेल, कोणाचा इकॉनॉमिक संघर्ष असेल. तर आपल्याला एक सवय असते की आपण संघर्षाचा बाऊ करतो की माझ्या घरी परिस्थिती नाही तर मी करणार नाही, किंवा मला फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या नाही तर माझं होणार नाही. तर मला वाटतं की आपण हा जो संघर्ष आहे याचा बाऊ न करता आपण याला आपलं मोटिवेशन ठेवलं पाहिजे की आपल्याला सपोज तुम्ही स्टडी करताय तर आपले आई वडील कसे पैसे गोळा करून आपल्याला पे करताय आणि ह्या सायकल आहे जी पॉवर्टी सायकल आहे त्याच्यातनं आपल्याला जर बाहेर निघायचंय तर एकच मेव मार्ग म्हणजे शिक्षण. तर आपण आपल्या संघर्षमधनं एक पॉझिटिव्हिटी बघितली पाहिजे आणि एक मोटिवेशन फॅक्टर बघितला पाहिजे की या सायकलमधनं बाहेर पडायचा उपाय म्हणजे शिक्षण आणि प्रॉपरली अभ्यास केला पाहिजे. सो संघर्षाबद्दल तर सगळ्यांना असं तुम्ही फील करता संघर्ष, तर त्याबद्दल तर काही सांगणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे युपीएससी. युपीएससीच्या प्रोसेसबद्दल सरांनी खूप व्यवस्थित सांगितलं. आता जेव्हा मी लोकांशी बोलतो, मुलांशी बोलतो, तर ते विचारतात की आता ह्या फेजला युपीएससीचा अभ्यास कसा स्टार्ट केला पाहिजे. आता तुमचं वय म्हणजे एटच्या पुढचे तुम्ही विद्यार्थी, तर तुम्ही कसा केला पाहिजे? तर मी म्हणेल की युपीएससीनी त्यांची जी रिक्वायरमेंट दिली आहे त्याच्यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघितला, हा ग्रॅज्युएशन ठेवला आहे, तर त्याच्यामागे काहीतरी कारण आहे. पण ग्रॅज्युएशन नंतर तुम्ही एक्झामसाठी अप्लाय होऊ शकता, पण त्यासाठी फाउंडेशन तुमचं ह्याच वयात होतं. तर मला वाटतं की हे जे वय आहे तुमचं एटच्या पुढचं, हे तुमच्या करिअरचं फाउंडेशनल एज आहे. कारण की ह्या वयात जर तुम्ही जेवढे एफर्ट्स टाकाल कोणत्याही क्षेत्रात असो, आता आपण तर अमृत काळ जगतोय, तुमची पिढी म्हणजे अमृत पिढी, आपली पिढी म्हणजे अमृत पिढी. सो ह्या ह्या काळात ऑपॉर्च्युनिटीजची कमी नाही. कोणत्या पण क्षेत्रात असो, तुम्ही आर्ट्समध्ये करिअर करा, कॉमर्समध्ये करा किंवा सायन्समध्ये करा, प्रत्येक प्रत्येक करिअर पाथवर प्रत्येक क्षेत्रात इनफ ऑपॉर्च्युनिटीज आहेत. त्यात तुम्ही जर प्रॉपरली एक्सेल केलं तर तुम्ही सक्सेस होऊ शकता. सो ह्या वयात तुम्ही फक्त एकच करा की भरपूर गोष्ट एक्सप्लोर करा, कारण की प्रत्येक गोष्ट एक्सप्लोर केल्यावर आपल्याला कळतं की ऑपॉर्च्युनिटीज किती आहे आणि आपल्या इंटरेस्टनुसार आपल्याला माहित पाहिजे की आपल्यासाठी कोणती फील्ड बनलेली आहे. याला आपण म्हणतो की स्वची ओळख. जर स्वतःला माहित असलं की आपल्या स्ट्रेंथ कोणते आहे, आपल्या विकनेस कोणते आहे, आपण जर स्वॉट अनालिसिस केलं तर एक कळतं की हे आपलं पॅशन आहे, या क्षेत्रात जर आपण गेलो तर आपण एक्सेल करू शकता. सो ते क्षेत्र ते एक्सपेरिमेंट करण्याचं हेच वय. सो ह्या वयात एक्सपेरिमेंट करा आणि तुमचा इंटरेस्ट एरिया कोणता आहे तो फाइंड आउट करा. जर युपीएससी जर तुमचा इंटरेस्ट एरिया असेल, तुम्हाला जर पुढे अधिकारी बनायचं असेल तर त्यासाठी मी सांगेलच. पण जरी तुम्ही युपीएससीच्या पलीकडे जे जग आहे त्यात तुम्ही कॉर्पोरेटमध्ये बघाल किंवा बिझनेसमध्ये बघाल, ते पण इक्वली चांगलं क्षेत्र आहे. सो तुम्ही तुमचं पॅशन फॉलो करा, इंटरेस्ट फॉलो करा आणि तुम्हाला पुढे काय व्हायचं आहे हे आत्तापासून ठरवा, कारण की early start early start has its own advantages. So लवकर स्टार्ट करा. त्यानंतर येतं की कोणतं पण क्षेत्र निवडल्यावर आपल्याला जी व्हाय, आपल्याला हे क्षेत्र का निवडायचं त्याची क्लॅरिटी पाहिजे. कारण की जर व्हाय माहित असेल तर ते as a motivation factor serve करतं. जर तुम्हाला युपीएससी वगैरे करायचं असेल स्पर्धा परीक्षा, तर याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप टफ आहे. लाईक जर तुम्ही लकी असाल तर एक दोन वर्षात तुम्ही ह्या सायकलमधून बाहेर पडाल, पण इन केस लक म्हणा किंवा आपलं काही चुकलं तर ही सायकल एक दोन वर्षापासून ते चार ते पाच वर्षापर्यंत लांबू शकते.
सो इनिशियल अटेम्प्टमध्ये तर आपलं एक एक्साइटमेंट असतं की आपल्याला करायचंय, आपण करणारच आहे. तो एक मोटिवेशन फॅक्टर असतो आणि ते- तो आपल्याला पुश करतो. पण जेव्हा एक दोन वर्ष नंतर जेव्हा फेल्युअर्स येतं, तर फेल्युअर्सशी डील करायला हा जो वाय जर क्लिअर असला तर हा खूप हेल्प करतो. आणि हा वाय तुम्हाला ह्याच वयात कळेल. तुम्हाला तुमचा वाय कळाला तर तुम्ही तो कुठेतरी नोट डाऊन करून प्रॉपर वॉलवर चिपकवा, म्हणजे तुम्हाला तो कायम आठवण करून देईल की तुम्ही हे क्षेत्र का निवडलंय, तुमचा पर्पज काय होता. सो व्हायची क्लिअरिटी खूप इम्पॉर्टंट. त्यानंतर येतं की व्हाय तर क्लिअर झाला, आता करायचं कसं? आपण एक्झाम्पल युपीएससीचं घेऊ. तर युपीएससी मध्ये युपीएससीने प्रॉपर सिलेबस प्रोव्हाइड केला आहे, एक पीडीएफ प्रोव्हाइड केली आहे. त्याच्यामध्ये सब्जेक्ट वाईज, टॉपिक वाईज त्यांनी लिस्ट दिली की कोणत्या सब्जेक्टमध्ये काय विषय काय वापर वाचायचं आहे. आपण म्हणतो की U P S C ask anything under the sun, तर असं काही नाही. युपीएससी बद्दलचे हे मिथ्स आहेत. युपीएससीने प्रॉपर सिलेबस पीडीएफ प्रोव्हाइड केली आहे आणि जर तुम्ही प्रॉपर जर सिलेबसचा अभ्यास केला तरी प्रोसेस तेवढी सोपी आहे. आता सिलेबस तुम्हाला सांगेल की काय वाचायचंय, पण कोणता कोणता टॉपिक किती डेप्थ मध्ये वाचायचा आहे हा तुम्हाला पीवायक्यूज वरनं कळेल. पीवायक्यूज म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका, त्याच्यावरनं कळतं की कोणता टॉपिक किती अभ्यास करायचा आहे. तर हे तुम्हाला ऍज अ पाथ सर्व करेल. आपण कोणती पण गोष्ट जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा ती मोठी वाटते. आता युपीएससीचं म्हटलं तर युपीएससीला स्टार्टिंगला असं वाटतं की यार हे खूप मोठं डोंगर आहे, एक किल्ला चढण्यासारखी एक जर्नी आहे. पण जसं आपण किल्ला जेव्हा चढायला बघतो, खालून किल्ला मोठा वाटतो, पण जेव्हा आपण एक एक स्टेप घेतो, वर चढायला जातो, सोबत चांगले मित्र असले, चांगली कंपनी असली, तर तो जर्नी एक एन्जॉयमेंट पण असते आणि एक सोपा पण वाटतो. तसं युपीएससी तर एका वेळी एक स्टेप जर घेतली तर ही जर्नी प्रिडिक्टेबल पण होते आणि सोपी पण होते. सो युपीएससीचे दोन पिलर्स म्हणजे एक सिलेबस आणि एक पीवायक्यूची पीडीएफ. सो हे दोघं तुम्हाला एक पाथ दाखवेल. आणि जसं स्कूलमध्ये टीचर्स असतात, मेंटर्स असतात किंवा फ्रेंड्स असतात, तसं याही जर्नीमध्ये जर चांगले मेंटर्स असतील तर तुम्हाला ते ॲज अ गाईड सर्व करतील या जर्नीमध्ये. सो प्रॉपर मेंटर्स असू द्या, प्रॉपर फ्रेंड्स असू द्या.
अंतर्गत आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व सत्कार सोहळा इथं आयोजित केला आहे. या सोहळ्यासाठी आपल्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित झालेले सन्माननीय I P S अधिकारी सागर भामरे सर, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य, देवळा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र आहेर सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर डी के आहेर सर, सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका पगार मॅडम, त्याचबरोबर सर्व शिक्षक बंधू भगिनी, जिजामाता कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका साधक मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, खरं तर आज आपण हा जो गौरव केला आहे हा आपल्यासाठी एक अतिशय अभिमानाची बाब आहे, कारण आपल्यातलाच एक विद्यार्थी, आपल्यातलाच एक मुलगा त्याने उत्तुंग असं शिखर गाठलं आहे, आकाशाला गवसणी घातली आहे. मी परत तुम्हाला सर्वांना एकदा विनंती करेल की टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सागरचं अभिनंदन करूया. इथं आपण सागरकडनं प्रेरणा घेणार आहोत, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या दृष्टीने I P S अधिकारी होणं किंवा I A S अधिकारी होणं ही अतिशय गौरवाची बाब आहे. आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत आपण असं बघत होतो की फक्त शहरांमध्येच मुलं हे यश मिळवू शकतात, पण आता आपल्या ग्रामीण भागातली मुलं यशस्वी व्हायला लागली आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल आपल्याला ठेवायचं आहे, त्यांच्याकडनं प्रेरणा घ्यायची आहे. आपण बघितलं, आता सागरचे अनुभव आपण ऐकले, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की अतिशय सर्वसाधारण कुटुंबामधला, मध्यमवर्गीय कुटुंबामधला हा मुलगा, पण हा ध्यासाने झपाटलेला होता. त्याने निश्चय केला. असं म्हटलं जातं की निश्चयाचे फळ तुका म्हणे हेची बळ. म्हणजे आपण जर निश्चय केला, आपण जर जिद्दीने ठरवलं, तर आपण संकल्प केला आणि ध्यास ठेवला मनामध्ये, जळी स्थळी काष्टी पाषाणी, आपल्याला फक्त आपला ध्यास दिसला पाहिजे, आपलं गोल दिसलं पाहिजे की मला काहीतरी करायचंय, मला उच्च अधिकारी व्हायचंय. आणि म्हणून सागरने हे अतिशय लहानपणापासून ठरवलं. सागरचे आजोबा शिक्षक आहेत, त्याचबरोबर घरातलं वातावरण अतिशय सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे आणि त्या वातावरणाचा फायदा सागरला झाला. आणि अगदी आपण बघतो की त्याचा लहान भाऊ आहे, त्या भावाने या मोठ्या भावाला मदत केली. तो बी झाला लहान भाऊ आणि त्याने नोकरी केली. त्याने सागरला सांगितलं की तू अभ्यास कर, मी तुला पैसे पुरवतो. म्हणजे ही जी जिद्द आहे, चिकाटी आहे, भावा भावांमधलं प्रेम आहे, हे अतिशय प्रेरणादायी आपल्यासाठी आहे. आणि आपण जर ठरवलं तर अशक्य ते शक्य आपण करू शकतो.
सिनियर कॉलेजचे विद्यार्थी आला आहे.